Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा व्हिडिओ आहे भंडाऱ्यातला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपच्या एका महिला उमेदवाराने थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या गळ्यात भाजपचा गमछा घातल्याचा प्रकार समोर आलाय. त्याचबरोबर भाजपची टोपी देखील महाराजांच्या जिरेटोपावर घातल्याचा प्रकार देखील आता समोर आलाय. या प्रकरणामुळे शिवभक्तांच्या भावना दुखावल्यात. भाजपच्या महिला उमेदवारावर आता जोरदार टीका होतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार यंदा जोरदार करण्यात आला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री प्रचारात उतरले होते. अनेक ठिकाणी सभा घेण्यात आल्या. अशातच आता भंडाऱ्यात घडलेल्या घटनेमुळे वाद होण्याची शक्यता आहे. Bhandara शहरातील टाकली इथल्या वॉर्ड क्रमांक 2 मध्ये भाजपकडून प्रचार सभा घेण्यात आली. या प्रचार सभेची सुरुवात करण्याआधी भाजपच्या महिला उमेदवार चंद्रकला भोपे यांनी चक्क छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला भाजपचा गमछा घातला. या प्रकरणानंतर आता काँग्रेस आणि पवार गटाचे नेते आक्रमक झालेत. त्यांनी चंद्रकला भोपे यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
Bhandara नगर परिषद निवडणुकीमध्ये आज Bhandara शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा व टोपी घातलेली आहे. हा प्रकार महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्याच अपमान नाही तर संपूर्ण शिवरायांच्या मावळ्यांचा हा अपमान आहे. राजकारण कितीही आक्रमक झालं तरी अशा पद्धतीचा वापर राजकारणामध्ये शिवछत्रपती महाराजांच्या करणं, त्यांच्या पुतळ्याला अशा पद्धतीने टोपी व दुपट्टे घालणं हा त्यांच्या केविलवाणा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी समोर दिसत आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे, महाराष्ट्राचे आणि संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत, आपले प्रेरणा आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, नेत्यांनी हा जो काही एक केविलवाणा प्रयत्न आणि त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही यांच्या जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. निवडणूक विभागाला आम्ही या माध्यमातून विनंती करतो आहे की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांवरती आणि नेत्यांवरती या ठिकाणी गुन्हे दाखल करावे. त्यांच्या या ठिकाणी त्यांनी जो निवडणुकीत जे उभे आहेत, रिंगणात आहेत, त्यांच्यावरती कारवाई करावी. सायंकाळी 6 वाजतापर्यंत जर निवडणूक विभागाने यांच्यावरती कारवाई केली नाही तर आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आणि मोठ्या प्रमाणात हा जो शिवरायांच्या मावळ्यांच्या शिवरायांचा जो अपमान या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केला आहे त्याच्या आम्ही या ठिकाणी मोठ्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
Bhandara शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला कमळाची टोपी घालून, त्यांच्या डोक्यावर कमळाची टोपी घालून महापुरुषांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मतं मागण्याचा हा केविलवाणा प्रकार, याचा आम्ही निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलं आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची तात्काळ दखल घ्यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मागणी आहे.
चंद्रकला भोपे यांच्या कृतीमुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. यावर भाजपचे वरिष्ठ नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. भंडाऱ्याहून व्यंकटेशसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.